नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती फक्त एक काल्पनिक कथा नाही आहे. ही माझ्या स्वतःच्या आयुष्यात घडलेली एक सत्य आणि अत्यंत भयानक घटना आहे. मी एका कॉलेजमध्ये लेक्चरर होते आणि ही घटना घडली माझ्याच एका वर्गात, एका अशा खोलीत जिथे गेल्यावर मला वाटायचं की माझा श्वास कोणीतरी दाबून टाकतंय. आणि हळूहळू ती गोष्ट जीवघेणी बनत गेली. त्या खोलीचं काय रहस्य होतं आणि त्यामागे कोण होतं हे जाणून घेतल्यावर तुमच्याही अंगावर काटा येईल. पण त्याआधी जर तुम्ही मराठी भयकथा चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच थरारक भयकथा ऐकण्यासाठी न घाबरता चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया अंजलीसोबत घडलेली ती भयानक सत्य घटना, कॉलेजचा तो वर्ग आणि त्याचं भयान रहस्य. मी अंजली आणि मी आज तुमच्यासोबत माझ्या आयुष्यात घडलेली एक गोष्ट शेअर करणार आहे. ही फक्त एक गोष्ट नाही, तर माझ्यासोबत घडलेली एक सत्य घटना आहे. काही लोक या घटनेचे साक्षीदार आहेत. किंबहुना CCTV कॅमेऱ्यातही ही घटना रेकॉर्ड झाली होती, पण काही विशिष्ट कारणामुळे ही गोष्ट कधी लोकांपर्यंत पोचलीच नाही किंवा पोचू दिली गेली नाही. ही 2016 सालची गोष्ट आहे. तेव्हा मी नुकतीच नाशिकमधील एका नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयात लेक्चरर म्हणून रुजू झाले होते. माझं काम होतं BTech, diploma आणि PGच्या विद्यार्थ्यांना शिकवणं. PG म्हणजे अर्थातच MCA, master of computer applications. महाविद्यालयात MCAच्या विद्यार्थ्यांची संख्या बाकीच्यांपैकी खूपच कमी होती. डिप्लोमा आणि BTechच्या वर्गात मुलं खूप असायची. जवळपास प्रत्येक सेक्शनमध्ये 60-70 विद्यार्थी, पण MCAच्या वर्गात मोजकेच, अगदी 20-25 विद्यार्थी होते. मी तशी नवीनच होते, पण शिकवण्याची आवड होती माझ्या वडिलांमुळे. ते त्या शहरातले एक प्रसिद्ध डॉक्टर होते. त्या परिसरात माझी आणि माझ्या कुटुंबाची थोडी ओळख होती. त्यामुळे मला माझ्या कामावर लक्ष केंद्रित करायचंच होतं. माझा पहिलाच दिवस होता. सुरुवातीला मी डिप्लोमाच्या वर्गात गेले. सगळं सामान्यच होतं. मुलं उत्साही होती. मी त्यांना माझी ओळख करून दिली, अभ्यासक्रमाबद्दल बोलले. सगळं सुरळीत पार पडलं. त्यानंतर माझा MCAचा क्लास होता. मी MCAच्या वर्गात रूम नंबर 303मध्ये गेले. वर्गात पाऊल ठेवल्याबरोबर मला काहीतरी वेगळंच जाणवलं. एक अनामिक जडत्व. वातावरणात एक विचित्र शांतता होती. बाहेरच्या कॉरिडॉरपेक्षा आत अचानक थंड वाटू लागलं. जरी खोलीचं तापमान सामान्य होतं, तरीही मी स्वतःला सावरलं आणि मुलांकडे बघून बोलायला सुरुवात केली. मी माझं नाव, माझा विषय, माझी पार्श्वभूमी याबद्दल सांगत होते. बोलता बोलता अचानक माझा आवाज अडकला.
जणू काही बोलण्याची माझ्यात क्षमताच नव्हती. असं वाटत होतं ती कोणीतरी काढून घेतली होती. मी प्रयत्न करत होते, ओठ हलवत होते, पण माझ्या घशातून आवाजच येत नव्हता. मला असं वाटलं की कोणीतरी हळूहळू माझ्या गळ्याभोवती आपला फास आवळत आहे. तो अदृश्य स्पर्श मला स्पष्ट जाणवत होता. मला श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. मी प्रचंड घाबरले. हा माझा पहिलाच दिवस होता आणि असं काहीतरी घडलं होतं जे माझ्या नियंत्रणाबाहेर होतं. वर्गातले विद्यार्थी माझ्याकडे बघत होते. त्यांचे चेहरे गोंधळलेले दिसत होते. त्यांना काहीच कळत नव्हतं की काय होतंय. मी खूप अस्वस्थ झाले. घाम फुटला. मला खूप लाजल्यासारखंही वाटलं. कसेबसे स्वतःला सावरत मी एका क्षणासाठी थांबले. दीर्घ श्वास घेण्याचा प्रयत्न केला, जो खूप कठीण होता, आणि मुलांना सॉरी, आज मी क्लास घेऊ शकत नाही असं काहीतरी पुटपुटून किंवा खुणेने सांगून लगेच वर्गाबाहेर पडले. अक्षरशः धावतच बाहेर आले आणि आश्चर्य म्हणजे वर्गाच्या बाहेर पाऊल ठेवल्याबरोबर माझ्या गळ्यावरचा तो दाब अचानक नाहीसा झाला. मला व्यवस्थित श्वास घेता येऊ लागला. बाहेरचं वातावरण एकदम सामान्य वाटलं. जणू काही आत जे काही घडलं ते त्या खोलीपुरतंच मर्यादित होतं. पहिल्या दिवशी मी याला खूप जास्त टेन्शन किंवा नवीन असल्याचा परिणाम मानून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण ही तर फक्त सुरुवात होती. तो दिवस, तो पहिला अनुभव. मला वाटलं होतं की नवीन कामाचा किंवा वातावरणाचा तो परिणाम असेल, पण माझा हा समज लवकरच खोटा ठरला. दुसऱ्या दिवशी पुन्हा माझा MCAचा क्लास होता, त्याच रूम नंबर 303मध्ये. मनात थोडी धाकधूक होती, पण मी स्वतःला समजावलं की काल काहीतरी झालं असेल. पण मी त्या वर्गात पाऊल ठेवलं आणि पुन्हा तेच, ती जड हवा, तीच अनामिक थंडी आणि काही वेळातच पुन्हा तोच अनुभव. कोणीतरी माझा गळा दाबण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे रोजचंच झालं. प्रत्येक वेळी मी त्या MCAच्या वर्गात जायचे तेव्हा ते माझ्यासोबत व्हायचंच. हळूहळू हे सगळं आणखी तीव्र होऊ लागलं. पहिल्या दिवशी फक्त श्वास घ्यायला त्रास झाला होता, पण आता आता असं वाटू लागलं की जणू कोणीतरी माझा गळा पूर्णपणे आवळून मला बोलण्यापासून थांबवत आहे. तो अदृश्य हात घट्ट होत चालला होता. कधी कधी तर मला इतकी थंडी वाजू लागली की जणू मी बर्फाच्या पाण्यात उभी आहे आणि त्या थंडीसोबत एक भयानक काहीतरी जवळ असण्याची जाणीव असायची. मला असं वाटायचं की कोणीतरी माझ्या अगदी जवळ आहे, माझ्या मागे किंवा माझ्या शेजारी उभा आहे आणि तेच माझ्या गळ्यावर दाब देत आहे. कधी कधी अगदी पुसटसा कुजबुजल्याचा आवाज किंवा थंड श्वासाचा स्पर्श जाणवायचा, जो फक्त मलाच ऐकू यायचा किंवा जाणवायचा.
माझी अवस्था पाहून वर्गातले विद्यार्थीही आता चिंतेत पडले होते. त्यांना दिसत होतं की मॅडम वर्गात आल्यावर अचानक अस्वस्थ होतात. त्यांचा चेहरा पांढरा पडतो, त्या श्वास घ्यायला धडपडतात. ते माझ्यासाठी पाणी घेऊन यायचे, पण त्यावेळी माझी अवस्था इतकी वाईट असायची की मला पाणीही पिता यायचं नाही. त्यांनाही काहीतरी विचित्र घडतंय हे जाणवू लागलं होतं. त्यांची काळजी माझ्यासाठी दिलासादायक होती, पण मला खूप लाजिरवाणंही वाटायचं. एका लेक्चरसाठी विद्यार्थ्यांसमोर अशी अवस्था होणं हे खूप अपमानकारक होतं. मी स्वतःला खूप प्रश्न विचारले. मला क्लॉस्ट्रोफोबिया आहे का? कामाचा ताण आहे का? तब्येत बिघडली आहे का? पण हे सगळं फक्त आणि फक्त त्याच एका विशिष्ट वर्गात का होतंय? इतर कोणत्याही वर्गात, कॉलेजमध्ये कुठेही मला काहीच त्रास होत नव्हता. मी पूर्णपणे ठीक असायचे. या गोष्टीमुळे माझ्या मनात भीती आणि गोंधळ वाढत चालला होता. ही गोष्ट आता माझ्यासाठी असह्य होत चालली होती. दररोज त्या वर्गात जाण्याची भीती वाटू लागली. अखेर मी ठरवलं की मला याबद्दल बोलायलाच हवं. मी थेट HOD professor Deshpande यांच्याकडे गेले. त्यांना माझ्यासोबत रूम नंबर 303मध्ये काय होतंय हे सविस्तर सांगितलं. मी त्यांना विनंती केली की कृपया MCAचा वर्ग दुसऱ्या खोलीत शिफ्ट करा. माझं बोलणं ऐकून प्रोफेसर देशपांडे फक्त हसले. त्यांची प्रतिक्रिया पाहून मला धक्काच बसला. ते म्हणाले, अंजली मॅडम, तुम्ही एका डॉक्टरची मुलगी आहात, सुशिक्षित आहात. तुमच्यासारख्या व्यक्ती अशा अंधश्रद्धेसारख्या गोष्टींवर कशा काय विश्वास ठेवू शकता? त्यांनी माझ्या वडिलांचा उल्लेख करून जणू काही मी या असल्या फालतू गोष्टींवर विश्वास ठेवू नये हेच सुचवलं. त्यांनी माझी संपूर्ण गोष्ट अगदी सहजपणे फेटाळून लावली. मी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्नही केला. सांगितलं की विद्यार्थीही याला साक्षीदार आहे. मी बाकीच्या वर्गात कशी सामान्य असते आणि फक्त या एका वर्गातच काय होतं हे CCTV फुटेजमध्ये तपासायला सांगितलं. पण ते काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. उलट ते म्हणाले, बघा अंजली मॅडम, तुम्हाला माहिती आहे ना आपल्या कॉलेजचे मालक कोण आहेत आणि त्यांची शिस्त किती कडक आहे. असल्या गोष्टींवर ते अजिबात विश्वास ठेवत नाही. जर तुम्ही या असल्या फालतू गोष्टी बाहेर पसरवल्या किंवा कोणाला सांगितल्या तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे तुम्हाला चांगलंच माहिती असेल. त्यामुळे काय करायचं ते विचार करून करा. त्यांचा रोख स्पष्ट होता. जर मी त्याबद्दल बोलले तर माझी नोकरी धोक्यात येऊ शकते. मला तिथेच थांबवलं गेलं होतं. HOD माझ्या गोष्टीला महत्त्व द्यायला तयार नव्हते आणि उलट मलाच गप्प राहण्यासाठी धमकी देत होते. मी खूप निराश आणि घाबरून तिथून बाहेर पडले. मला वाटलं की आता यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाहीये. त्याच कॉलेजमध्ये सखाराम काका नावाचे एक जुने कर्मचारी होते. ते कॉलेजच्या सुरुवातीपासून तिथे काम करत होते. वयाने आणि अनुभवाने मोठे असल्याने सगळेच त्यांना आदर करायचे. त्यांच्या बोलण्यात नेहमी काहीतरी तथ्य असायचं.
मी त्यांच्यावर खूप विश्वास ठेवत होते. HODकडून मदत न मिळाल्याने मी अत्यंत अस्वस्थ अवस्थेत सखाराम काकांकडे गेले आणि त्यांना माझ्यासोबत घडणारी प्रत्येक गोष्ट सांगितली. सखाराम काकांनी माझं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच हसू नव्हतं, उलट काहीतरी गंभीर भाव होते. माझं बोलणं संपल्यावर ते काही वेळ शांत राहिले. मग त्यांनी माझ्या डोळ्यात बघून हळू आवाजात सांगितलं, बघा अंजली मॅडम, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगतो. हे ठिकाण, इथली हवा, पाणी तुमच्यासाठी बरोबर नाहीये. तुम्ही इथे जास्त काळ थांबणं मला योग्य वाटत नाही. त्यांनी एक मोठा श्वास घेतला आणि पुढं म्हणाले, आणि हो, HOD सरांनी तुम्हाला जे सांगितलं असेल ते बरोबरच आहे. याबद्दल तुम्ही कोणालाही काहीच बोलू नका. व्यवस्थापनाला या असल्या गोष्टींमध्ये रस नाहीये आणि ते यावर विश्वासही ठेवणार नाही. मला आणखी काही माहिती आहे, पण मी ते तुम्हाला सांगू शकत नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवा, हे ठिकाण तुमच्यासाठी योग्य नाहीये आणि तुम्ही याबद्दल गप्प राहण्यातच तुमचं भलं आहे. जपून राहा. सखाराम काकाच्या बोलण्याने माझ्या मनातली भीती आणखी वाढली. HODने तर माझी गोष्ट हसण्यावरही नेली होती, पण सखाराम काकांनी जी भीती त्यांच्या चेहऱ्यावर दाखवली आणि जे गूढ बोलले त्याने मला खात्री पटली की काहीतरी खूप मोठं आणि भयानक इथे दडलं आहे. आणि HODनी दिलेली धमकी, मी आता पूर्णपणे एकटी पडले होते. कोणाकडे मदत मागावी हेच कळत नव्हतं. असं करता करता जवळपास 2 महिने उलटून गेले. दररोज मी त्या भयान अनुभवातून जात होते. माझी अवस्था खूप बिकट झाली होती. मी सतत घाबरलेली, अस्वस्थ आणि चिंतेत असायचे. या सगळ्याचा परिणाम माझ्या तब्येतीवर आणि मानसिक स्थितीवर होत होता. माझ्या विद्यार्थ्यांसाठीही हे सगळं बघणं त्रासदायक होत होतं, पण मला काहीच करता येत नव्हतं. मी एका अदृश्य शक्ती आणि कॉलेजच्या व्यवस्थापनाच्या भीतीमध्ये अडकले होते. ती भीती, तो त्रास दररोज वाढतच होता. त्या रूम नंबर 303 मध्ये जाण्याचं नाव काढलं तरी अंगावर सरकन काटा यायचा. जवळपास 2 महिने मी हे सगळं सहन करत होते. माझी अवस्था पाहून माझे विद्यार्थीही खूप त्रासले होते. त्यांनाही काहीतरी भयानक घडतंय हे स्पष्ट दिसत होतं, पण तेही हतबल होते. HODनी हात वर केले होते. सखाराम काकांनी गूढ इशारा देऊन गप्प बसायला सांगितलं होतं. मी एकटी पडले होते त्या अदृश्य शक्तीच्या आणि कॉलेजच्या व्यवस्थापनाच्या दहशतीखाली. आणि मग एक दिवस, तो दिवस आला जेव्हा हा भयानक अनुभव त्याच्या उच्च टोकाला पोचला. त्या दिवशी मी नेहमीप्रमाणेच धाकधूक घेऊन MCAच्या वर्गात पाऊल ठेवलं. सुरुवातीला सगळं नेहमीसारखं सुरू झालं.
ती जड हवा, ती थंडी आणि हळूहळू माझ्या गळ्याभोवती आवळला जाणारा तो फास. पण त्या दिवशी तो अनुभव इतका तीव्र होता, इतका भयानक होता की मी कधीच विसरू शकत नाही. मला फक्त श्वास घ्यायला त्रास होत नव्हता, तर असं वाटत होतं की जणू कोणीतरी माझा जीवच घेण्याचा प्रयत्न करत आहे. तो अदृश्य दाब इतका प्रचंड होता की माझा गळा पूर्णपणे आवळला जात होता. मला बोलता तर येतच नव्हतं, पण श्वास घेण्यासाठी मी अक्षरशः धडपडत होते. माझे हात आपोआप माझ्या गळ्याकडे गेले. मी तो अदृश्य दाब कमी करण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या डोळ्यासमोर अंधारी येत होती, डोकं गरगरत होतं, कानांमध्ये एक तीव्र घरघर ऐकू येत होती आणि अगदी क्षणासाठी मला माझ्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून रूमच्या मागच्या बाजूला एक गडद सावली सरकल्यासारखी जाणवली. पण ते इतकं क्षणभंगूर होतं की खरंच होतं की भास हे कळलंच नाही. पण माझ्या गळ्यावरचा दाब मात्र खरा होता, जीव घेणा होता. मला वाटलं की आता मी इथेच कोसळून पडणार, माझा श्वास थांबणार. माझी ही अवस्था पाहून वर्गातले विद्यार्थीही आता नुसते चिंतेत नव्हते, तर ते खऱ्या अर्थाने घाबरले होते. काही जण किंचाळले, काही जण मॅडम मॅडम असं ओरडत माझ्याकडे धावले. पण जणू काही माझ्या आसपास एक अदृश्य भिंत होती जी त्यांना माझ्यापर्यंत येऊच देत नव्हती. ते हतबल होऊन माझी धडपड बघत होते. त्या क्षणी वर्गात एक भयान शांतता पसरली होती. फक्त माझा श्वास घेण्यासाठीचा संघर्ष आणि विद्यार्थ्यांची भीती स्पष्ट दिसत होती. ती काही मिनिटं माझ्यासाठी युगांसारखी होती. कसाबसा जीव वाचवत मी पुन्हा एकदा स्वतःला सावरलं आणि जेमतेम उभी राहिले. माझा चेहरा पूर्णपणे पांढरा पडला होता आणि अंग घामाने थपथपलं होतं. पण त्या दिवशी त्या भयान अनुभवाने माझ्या मनात भीतीसोबतच प्रचंड रागही निर्माण केला. आता खूप झालं होतं. हे असं रोज रोज सहन करणं शक्य नव्हतं. माझी ती अवस्था पाहून विद्यार्थीही पेटून उठले. त्यांनाही हे सगळं बघून खूप भीती वाटली होती आणि त्यांना जाणवलं की आता काहीतरी ठोस करायलाच हवं. क्लास संपल्यावर किंबहुना त्या भयान घटनेनंतर सगळे विद्यार्थी एकत्र जमले. त्यांनी ठरवलं की ते HOD सरांशी बोलणार. हे सगळेजण मिळून प्रोफेसर देशपांडे यांच्या ऑफिसमध्ये गेले. त्यांनी सरांना सांगितलं की अंजली मॅडमसोबत वर्गात काय घडतंय आम्ही ते रोज बघतोय आणि ही गोष्ट आता सहन करण्यापलीकडे गेली आहे. त्यांनी HODंना विनंती केली, नाही, अक्षरशः मागणी केली की रूम नंबर 303 तात्काळ बदलण्यात यावा. प्रोफेसर देशपांडे नेहमीप्रमाणे टाळाटाळ करत होते, पण विद्यार्थ्यांचा दबाव खूप होता. त्यातल्या काही हुशार विद्यार्थ्यांनी सरांना CCTV footage तपासण्याची विनंती केली. ते म्हणाले, सर, तुम्हाला आमच्यावर विश्वास नसेल तर निदान फुटेजमध्ये तरी बघा.
मॅडम बाकीच्या वर्गात नॉर्मल असतात, पण त्या एकाच वर्गात गेल्यावर त्यांना काय होतंय ते तुम्हाला स्वतः दिसेल. शेवटी विद्यार्थ्यांच्या दबावामुळे प्रोफेसर देशपांडे फुटेज तपासायला तयार झाले. आम्ही म्हणजे मी आणि काही विद्यार्थी त्यांच्यासोबत बसून CCTV footage पाहिलं त्या दिवशीचं आणि मागच्या काही दिवसांचंही फुटेज तपासलं. पडद्यावर मी वर्गात जाताना, शिकवताना आणि अचानक अस्वस्थ होताना दिसत होते. बाकीच्या वर्गात मी आत्मविश्वासाने शिकवताना दिसत होते, पण रूम नंबर 303च्या फुटेजमध्ये मी अस्वस्थ होताना, गळा धरून श्वास घ्यायला धडपडताना, घाबरलेल्या चेहऱ्याने दिसत होते. फुटेजमध्ये अर्थातच मला त्रास देणारी ती अदृश्य शक्ती दिसत नव्हती, पण माझी भयान अवस्था, माझा संघर्ष, माझा चेहरा आणि शरीरभाषा हे सगळं स्पष्ट दिसत होतं. कदाचित अगदी काही क्षणासाठी ज्यावेळी मला जास्त त्रास झाला त्यावेळी कॅमेऱ्यात एक चमक किंवा पडद्यावर एक पुसटसा ब्लर दिसला असेल किंवा आवाजात काहीतरी विचित्र घरघर जाणवलीही असेल. पण मुख्य गोष्ट म्हणजे माझी ही अवस्था फक्त एकाच वर्गात होत होती हे सिद्ध होत होतं. फुटेज पाहून प्रोफेसर देशपांडे यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्यांना माझी अवस्था स्वतःच्या डोळ्यांनी दिसली आणि सोबत एवढ्या विद्यार्थ्यांचा दबाव होता. त्यांना जाणवलं की आता या गोष्टीला पूर्णपणे दुर्लक्ष करता येणार नाही. त्यांनी नाराजीने आणि अनिच्छेनेच का होईना वर्ग बदलण्यास परवानगी दिली. ही एक अनाधिकृत परवानगी होती. कोणत्याही अधिकृत कारणाशिवाय फक्त तात्पुरत्या स्वरूपात MCAचा वर्ग रूम नंबर 303 मधून काढून कॉम्प्युटर लॅबमध्ये शिफ्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला. एक प्रकारचा तणावपूर्ण दिलासा मिळाला. ती भयान खोली सोडणार होतो याचा आनंद होता, पण मनात भीती कायम होती की खरंच यावर उपाय मिळाला आहे की हे फक्त एका तात्पुरत्या शांततेसारखं आहे आणि त्या खोलीत नेमकं काय आहे हा प्रश्न तसाच अनुत्तरित राहिला. तो दिवस जेव्हा HODने अखेर वर्ग बदलायची परवानगी दिली, माझ्यासाठी एक मोठा दिलासा होता. ती भयान खोली म्हणजे रूम नंबर 303 सोडून कॉम्प्युटर लॅबमध्ये वर्ग शिफ्ट झाला. आणि विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, ज्या क्षणापासून आम्ही त्या खोलीतून बाहेर पडलो आणि कॉम्प्युटर लॅबमध्ये क्लास घ्यायला सुरुवात केली, तो भयानक अनुभव पूर्णपणे थांबला. कॉम्प्युटर लॅबमध्ये क्लास घेताना मला कधीही श्वास घ्यायला त्रास झाला नाही. ती अनामिक थंडीही वाजली नाही किंवा तो अदृश्य दाब जाणवला नाही. मी तिथे पूर्णपणे सामान्य होते, जसजशी मी इतर कोणत्याही वर्गात असायचे. या गोष्टीने हे पुन्हा एकदा सिद्ध केलं की तो त्रास फक्त आणि फक्त त्याच एका विशिष्ट खोलीत मर्यादितच होता. मी त्या कॉलेजमध्ये जवळपास एक वर्षभर शिकवलं. वर्ग बदलल्यामुळे माझा तो रोजचा जीवघेणा अनुभव थांबला होता.
पण त्या 2 महिन्यात जे काही माझ्यासोबत घडलं होतं त्याची भीती माझ्या मनात कायम होती. मी कधीही परत रूम नंबर 303च्या आसपास फिरकलेही नाही किंवा त्या कॉरिडॉरमधूनही शक्यतो गेले नाही. तो अनुभव माझ्या मनावर एक खोल जखम करून गेला होता. कॉलेज सोडल्यानंतर बरीच वर्ष झाली. जवळपास 2 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. मी सहज लॅपटॉपवर बातम्या बघत होते आणि मला एक बातमी दिसली. ती बातमी माझ्या जुन्या कॉलेज परिसराशी संबंधित होती. ती बातमी वाचून किंवा पाहून मला प्रचंड धक्का बसला. बातमीमध्ये सांगितलं होतं की ज्या जागेवर ते कॉलेज बांधलं होतं त्या जागेबद्दल एक जुना कायदेशीर खटला चालू होता, जो आता हायकोर्टात पोचला होता. आणि त्या बातमीमध्ये एक भयानक सत्य समोर आलं. कॉलेजच्या जागेचा एक मोठा भाग हा मूळतः स्मशान घाट होता, ज्यावर कॉलेजच्या मालकाने बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून बांधकाम केलं होतं. बातमीत असंही म्हटलं होतं की कोर्टाच्या आदेशानुसार त्या जागेचा काही विशिष्ट भाग सील करण्यात आला होता किंवा त्यावर निर्बंध घालण्यात आले होते. ती बातमी वाचल्यावर माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. मला खात्री पटली की ज्या भागात रूम नंबर 303 होती तो भाग नक्कीच त्याच वादग्रस्त आणि स्मशान घाटाच्या जागेवर बांधलेल्या कॉलेजच्या सेक्शनपैकीच एक असावा. नंतर मी माझ्या काही जुन्या विद्यार्थ्यांशी आणि तिथे अजूनही काम करणाऱ्या काही लोकांशी अप्रत्यक्षपणे चौकशी केली. तेव्हा मला आणखी एक भयानक सत्य समजलं की माझ्यासोबत जे घडलं होतं तसाच काहीतरी अनुभव फक्त मलाच नाही तर त्याआधीही काही इतर शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना त्या भागात, विशेषतः त्याच खोलीत आला होता. पण कॉलेजच्या व्यवस्थापनाने या असल्या गोष्टी बाहेर येऊ दिल्या नाही. त्या लोकांचा आवाज दाबला गेला, त्यांना गप्प करण्यात आलं, त्यांना भीती दाखवण्यात आली, जशी मला HODने दाखवली होती. तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवाल किंवा नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. काही लोकांना ही कदाचित एखाद्या चित्रपटाची कथा वाटेल किंवा निव्वळ अंधश्रद्धा वाटेल, पण माझ्यासाठी माझ्यासोबत घडलेली ही एक अत्यंत भयानक आणि खरी घटना आहे. त्या रूम नंबर 303मध्ये नेमकं काय होतं? ती कोणत्या अदृश्य शक्तीचा प्रभाव होता? त्या जमिनीवर असलेल्या स्मशान घाटाचा काही संबंध होता की तिथे काही आत्मा किंवा नकारात्मक ऊर्जा होती जी त्या जागेवर झालेल्या अतिक्रमणामुळे किंवा अशांततेमुळे त्रास देत होती? हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. पण एक गोष्ट नक्की आहे, त्या जमिनीवर, त्या जागेवर कदाचित तिथे नको असलेल्या पाहुण्यांना नक्कीच स्वीकारत नसावी ती जागा, किंवा मग काही रहस्य कायम रहस्यच राहिलेली बरी असतात. तुम्ही आता ठरवा, तुम्हाला फक्त एक भीतीदायक गोष्ट ऐकायची होती की एक खरी भयानक कहाणी जाणून घ्यायची होती? माझ्यासाठी ती दोन्ही होती. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.